नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. अशा तऱ्हेने आलो होतो आपण महाशिवरात्रीनिमित्त महादेवाला. बघा किती सारी गर्दी आहे बघा इकडे. महाशिवरात्रीला कोण यायला लागले, कोण चाललं आहे, कोण रिटर्नमध्ये. मस्त असे महाशिवरात्रीला जायचं काही नक्की नव्हतं आमचं, म्हणजे जायचं सकाळी ठरलेलं बरं काय, पण त्यात काय झालं अचानक भारत पाकिस्तान मॅच लागल्यामुळे ह्यांचं होय नाही होय नाही चाललं होतं. त्यामुळं अचानक आमचं तरी पण नेलंच त्यांना संग संग. इथं बघा बेल सर्व नारळ वगैरे विकायला बसलेले, मस्तपैकी अशी यात्रा भरलेली. यात्रेचा आम्ही आनंद घेतला मस्तपैकी. इथं बघा वडा, शाबू वडा वगैरे भेटत होतं. आणि पुढे जाऊन आम्ही नारळ घेतला आणि इथं चप्पल सोडल्या आणि मंदिराचं दर्शन घ्यायला निघालो. त्याच्या आधी एक बघा हा लहानसा मुलगा आला आणि ते टिका लावतात ना, त्याला काय म्हणतात की तिरसोळीचा वगैरे टिकला लावतात. तो मुलगा म्हणला धरा लावा. मी म्हणलं त्यांना की त्याला म्हणलं की ते तो मागचा मुलगा आहे, त्याला म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत तरी पण असू द्या धरा म्हणला. आणि त्याला मी परत नंतर 10 रुपये दिल्यानंतर किती हसलाय बघा, स्माईल करायला लागलाय, किती आनंदी झालाय तो. का तर त्याचं किती मोठं मन बघा, मी पैसे नाही म्हणलं तरीसुद्धा त्यांना मला असं ते टिकला लावलेला आहे, त्यामुळे त्याचा खूप मला अभिमान वाटला. आणि अशा तऱ्हेने आम्ही मंदिरात आतमध्ये चाललेलो आहे बघा. हे बघा किती छान मंदिर आहे. मंदिरात गेलं का सर्वांनाच प्रसन्न असतं असं वाटत असतंय बघा, एकदम छानसं. गर्दी किती आहे बघा. अशा तऱ्हेने आम्ही नंबरला उभारलो उभारलो उभारलो, 1-1.5 तास तर आम्ही असं लाईनलाच होतो. पण तिथे गेल्यानंतर बघायला काय भेटतं, ज्याच्या त्याच्या हातात मॅचचा जो मोबाईल चालू आहे. हे काका तर खूपच मॅच बघत होते, एकदम मन लावून त्यांचं चालू होतं. आणि मी त्यांच्या सगळ्यांचा थोडा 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 शूट घेतला. हे बघा
पहिला त्यांची बॅटिंग बघितली नाही.
सगळेजण ए टू झेड जेंट्स होते ना भारत पाकिस्तान. आणि आमच्या सचिनला म्हणलं मॅच बघू नकोस, चल देवाला जायचं आहे.
सगळं येते.
तर ह्यांना पण मी जाताना म्हणलं तुम्ही इथं असंच बघत बसला तर महादेवाला नाही गेलं तर तुम्ही मॅच कसं बघताल, चला म्हणलं. तर मग अशा तऱ्हेने मग त्यांनी पण आलं माझ्या संग महादेवाचा आणि मॅच आपण फायनली जिंकलेलो आहे मस्तपैकी. आणि वरती गेलो आपण असं हे बघा वरती आज काहीतरी अनोखी आणि अनोखी दर्शनच झालं मला. मला त्या मंदिराची एवढी खासियत काय माहीत नव्हती, पण हे बघा वरती जाताना सगळे मजा मस्ती करायला लागले. असं दर्शन झालं की तुम्ही पुढे जाऊन बघू शकता की दर्शनाचं काय म्हणजे एक ट्विस्ट आहे दर्शन करायचं. डायरेक्ट सूर्य पडतो ना तिथनं आम्हाला दर्शन झालेलं आहे. खूप मस्त दर्शन झालं. अशा तऱ्हेने आम्ही आधी पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकताय दर्शन कसं झालं आहे. हे बघा आम्हाला पुढं ढकलायचंच काम चालू आहे. इथं गणपती पार्वती वगैरे त्यांचं मूर्ती वगैरे ठेवलेले आहे बघा. इथं गणेशजी वगैरे सर्व आहे.
हे बघून घ्या, इथं नारळ फोडायचं चालू आहे. नारळाचं तर पाणी किती सारं झाले, बादल्याने भरून चाललं होतं एकदम. हे बघा, इथं लहान लेकरं वगैरे सगळे म्हणजे सगळे ह्या यात्रेत सामील झालते, मस्तपैकी आनंद घ्यायला लागले होते. अशा तऱ्हेने अवघं इकडं इथं श्रीरामाचा फोटो होता. आणि अशा तऱ्हेने मी पण इथनं आतमध्ये जायचा प्रयत्न केला, थोडा गर्दीतनं गर्दीतनं अवघं दर्शन घेतलं मी पण स्टार्टला. आणि पुढे जाऊन आपण मंदिरात प्रवेश झालेला आहे. हे बघा, एवढं काही मला क्लिअर क्लिअर व्हिडिओ काढता आला नाही, जेवढा होता तेवढा आला, का तर खूपच आतमध्ये जाऊन गर्दी होती. हे कुठलं देव होतं मला काही माहीत नाही, पण पुढच्या साईडला गणपती होता आणि इकडं आपलं मेन दर्शन होतं बघा. हे बघा, इथून सुद्धा मला नीट व्हिडिओ काढता आला नाही का हे करता आलं नाही, पण पुढं जाऊन तुम्ही नक्कीच देवाचं दर्शन कसं झालं हे बघणार आहात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि लास्टपर्यंत नक्की बघा, कसं आहे हे नक्की कळेल. इथं आमचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला उशीर झाला होता. आमचं दर्शन झाल्यानंतर डायरेक्टली योगा हे पाईप काढायला लावले ना, बंदच झालं. हे तुळजाभवानीचा फोटो आणि इकडं मस्त अशी पालखी चालू आहे बघा. हे पालखीचं किती छान सजवले बघा, मस्त वाटतंय ना. एखाद्या नवरीला डोलीत नेल्यासारखं देवाला सुद्धा मस्त की असा आनंद घेतला. अशा तऱ्हेने बरे सारे देव होते. आम्ही तिथं थोडं थोडं दर्शन करत पुढं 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 गेलो. हे बघा, पालखीला मला बघतच राहावं वाटत होतं सारखं, ते जे डेकोरेशन झालं होतं. आणि हे बघा, मी तुम्हाला जसं सांगितलेलं बघा, दर्शन कुठनं केले, वरती जाऊन शिखरावरती जाऊन तिथनं दर्शन आहे. हे का तर डायरेक्ट इथं सूर्याचा प्रकाश पडतो. हे बघा किती छोटंसं दिसतंय ना, त्याच्यातनं दर्शन झालेलं आहे मला तर.
होत होती.
आणि अशा तऱ्हेने खूप छान दर्शन झालं, एकदम मस्त झालं. मी तिथनं फुल टाकलं, डायरेक्ट महादेवाच्या पिंडीवर जाऊन पडलं. आणि हे झाडाचं शूट का घेतलं आहे का तर वहिनी म्हणायच्या की ह्या वहिनी आहेत, ह्यांनी काय म्हणलं की आम्ही सलीला इथं येत होतो आणि खूप छान लहानपणी जे त्यांच्या आठवणी होत्या म्हणून. इथं तीर्थकुंड आहे बघा, एकदम मस्तपैकी.
म्हणजे तिथलं धुतलेलं पाणी इथे येते.
हो का, डायरेक्ट महादेवाला पाणी आत घातलं का इथं तीर्थकुंड डायरेक्ट इथं येते, त्यामुळे हे तीर्थकुंड आहे. हे बघा मस्तपैकी विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला गेलो. पुढे जाऊन आम्हाला विठ्ठल रखुमाईचं पण दर्शन झालं मस्तपैकी. इथं मारुती मंदिराचं मंदिर होतं, छानसं आम्हाला सर्वच देवाचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. इथं आपण अगरबत्ती लावण्यासाठी गेलो आणि मस्तपैकी असं सगळीकडे सुगंध आणि सुगंधच पसरला होता. खूप छान अगरबत्तीचा म्हणजे असं फील छान येत होतं.
अगरबत्ती लावली मी, तिथंच लावली, देवापाशीच लावली.
इथं थोडंसं आम्ही फोटो पण काढले, नंतर काही तुम्हाला दाखवेलच मी मस्तपैकी.
असं अगरबत्ती एवढा नाही पाहिजे घरात ना, आपणच सगळ्यांना दोन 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 वाटत आहे.
हे बघा, अशा तऱ्हेने आम्ही पुढे गेल्यानंतर ना थोडेसे हे बघा ट्रॅकिंगला चाललो होतो इकडं, तोपर्यंत ना ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती होती आणि बाहेर गेल्यानंतर फोटो वगैरे खेळणे वगैरे चालले होते.
स्टॉप करतो आता.
आणि इथं जरा गळ्यात घालायचं डिझाईनचं छान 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 खूप छान वाटत होतं, मस्त वाटायला लागलं मला, घेऊ वाटत होतं, पण मला आवडत नाही ते रस्त्यावर यायला.
हात लावून बघा.
केलेला. हे बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं. Thank you for watching. Bye bye.